नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सहयोगच्या उडान ग्रुपतर्फे प्राथमिक मराठी शाळेत स्कूल बॅगचा वाटप. सहयोग multi state cooperative society limited, Gondia शाखा महागाव. सहयोगच्या उडान ग्रुप मार्फत जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, इंदिरानगर, महागाव येथे सर्व गरजू विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचा वाटप करण्यात आला. महागाव शाखेचे प्रभारी बँक मॅनेजर मनोज सुकळकर, शाखेचे कर्मचारी व उत्कृष्ट ग्राहक सौ जयश्रीताई नरवाडे, सौ रेखा राठोड, सौ शिलाताई कावळे, शिक्षिका शारदा दामधार, संजय नरवाडे, सुनील कोळपे, राजू राठोड, चित्तरंजन सिनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. सर्व गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणात कोणतीही उणीव भासू नये व त्यांची शिक्षणाची आर्थिक बाजू बळकट व्हावी हा उदात्त हेतू असून उडान ग्रुप नेहमीच शिक्षण आणि सामाजिक विकासासाठी वचनबद्ध आहे. MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.